नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं शेतीपिकाचं नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांच्या अकाउंटवरती पाचशे ब्याण्णव कोटी चौतीस लाख नव्वद हजारांची मदत ही त्यांच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात आलेली आहे, अशी माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिलेली आहे. अतिवृष्टी पूर परिस्थितीमुळे अवेळी पाऊस, गारपीट यामुळे जे शेतकऱ्यांचं शेतीपिकाचं नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांना ही मदत त्या ठिकाणी त्यांच्या अकाउंटवरती जमा करण्यात आलेली आहेत. हे बाधित शेतकरी पाच लाख एकोणचाळीस हजार सहाशे पाच या शेतकऱ्यांना पाचशे ब्याण्णव कोटी चौतीस लाख नव्वद हजार पाचशे तीस रुपयांची मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केली गेलेली आहे. त्यामध्ये कोणत्या वर्षी हे शेतीपिकाचं नुकसान झालं होतं तर त्यामध्ये दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस अवेळी पाऊस, दोन हजार बावीस तेवीस, तेवीस चोवीस अवेळी पाऊस अतिवृष्टी, दोन हजार तेवीस चोवीस दुष्काळ, दोन हजार तेवीस आणि जून दोन हजार एकोणीसमध्ये वादळी वारा व गारपीट या नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना ही रक्कम त्यांच्या अकाउंटवरती त्या ठिकाणी जमा केली गेलेली आहे. आता त्यामध्ये पुणे विभाग असेल, अमरावती विभाग आहे, छत्रपती संभाजीनगर, कोकण विभाग, नागपूर विभाग, नाशिक विभाग या विभागातील जे काही जिल्हे आहेत हे लाभार्थ्यानुसार त्या जिल्ह्यांना ती मदत त्या ठिकाणी करण्यात आलेली आहेत. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे काही लाभार्थी होते, म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं अशा लाभार्थ्यांना ही मदत त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. मी त्यांच्या अकाउंटवरती ती जमा करण्यात आलेली आहेत. पाचशे ब्याण्णव कोटी चौतीस लाख नव्वद हजारांची मदत ही त्यांच्या आधार संलग्न बँक अकाउंटमध्ये त्या ठिकाणी जमा केली गेलेली आहे. अशा पद्धतीने ज्या शेतकऱ्यांनी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी के वाय सी केलेली होती अशा लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये हे पैसे त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.